वड आपल्या वडवळ गावात जय भवानी मित्रमंडळाच्या वतीनं आपण क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं आहे. आत्तापर्यंत जेवढे संघ खेळले त्यांना आणि आजचे पण विजेते उपविजेते दोघांनाही खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. मला पुढं नियोजित कार्यक्रम आहे पनवेलला, ते पाचचा आहे, आम्हाला इथं सहा साडेसहा वाजले. त्याच्यामुळं ऋषी भैयाने सांगितलं यायचं, मी खवळलो बी त्यांना, पण ते तुमचे पोट्टे म्हणले नाही नाही इकडेच घ्यायची गाडी तरी. बरं म्हणलं इकडं तिकडं आता काय करता, खवळलं तरी ऐकणार म्हणलं त्याच्या पुढं पर्यायच नाही, आता काय दुसरा काही पर्यायच नाही. तुम्हाला मनापासून खरंच शुभेच्छा देतो. आरक्षणाचा विषय कोणतरी कानात सांगितलं मनात, त्याचं टेन्शन तुम्ही नका घेऊ, मी आरक्षण देतो तुम्हाला, त्याचं त्याचं टेन्शन तुमचा कोकणसुद्धा सगळं आरक्षणात घालतो. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद सगळ्यांना. जय शिवराय. खूप शुभेच्छा तुम्हाला.
कृपया सर्वांनी शांतता बाळगायची आहे.
चला रस्ता मोकळा करा, साहेबांना जायचंय.
एक मराठा. धन्यवाद. अ, मान्यवर मंडळींना विनंती करतोय आपण अ, आसनस्थ व्हायचं आहे.
चला विनंती आहे, रस्ता मोकळा करा प्लीज.
शैलेश मराक जे सचिव जय भवानी मित्रमंडळ यांनी.